आमचं गाव हा प्युअर काँग्रेसी, नव्वद टक्के मतदान काँग्रेसना व्हायचं. आम्हाला दुसरं काही माहितीच नव्हतं खरं. आमच्यासाठी शिवसेना म्हणजे भरतशेठ गोगावले, गोगावले कारण यांनी जेव्हा आमचे आमदार झाले प्रथम तेव्हा शिवसेनेचं सगळं समीकरण बदलून टाकलं आणि त्यांनी प्रेमाचं राजकारण केलं.
हा इथला का एक पाच मिनिटांनी इथनं निघू हा. तुमच्या तिथं तयारी करा. हो.
आमच्यासाठी शिवसेना म्हणजे भरतशेठ गोगावले. भरतशेठ आमदार झाल्यापासून आम्हाला प्रेमाचं राजकारण दिलं, झहीरभाई सावंत यांचं वक्तव्य. महाड कोल गावात ठाकरे गटाला जोरदार धक्का. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते रात्री उशिरापर्यंत अनेक भूमिपूजन आणि विकास कामांचं उद्घाटन. राजेवाडी गावात चार कोटीपेक्षा जास्त निधी, येणाऱ्या काळात पुरापासून संरक्षणासाठी संपूर्ण नदीला भिंत बांधून देणार. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या सभेला राजेवाडी गावात महिला पुरुषांची तुफान गर्दी. काल महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार यांनी आपल्या मतदारसंघातील वरंध जिल्हा परिषद गणातील विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन रात्री उशिरापर्यंत केलं. यावेळी कोल गावातील होडबे अली येथील ग्रामपंचायतीच्या सदस्य श्वेता सतीश होडबे, कोंडीराम होडबे, काशीराम होडबे, सुभाष होडबे, संतोष होडबे, सुधाकर होडबे, सुरेश होडबे, दगडू होडबे, शरद होडबे, राजेंद्र होडबे, सखाराम होडबे, अनिल होडबे, मारुती दवंडे, महेंद्र होडबे, सोमा दवंडे, सतीश होडबे, सुनील होडबे, समीर होडबे, सचिन गोडबे, सोपान होडबे, विराज होडबे, मंगेश होडबे, कल्पे कल्पेश होडबे, रामदास दवंडे, राम होडबे, योगिता दवंडे, कविता होडबे, नमिता होडबे, अस्मिता दवंडे, संचिता होडबे, राणी होडबे, वनिता होडबे, सुगंधा होडबे इत्यादीने ठाकरे गटाची मशाल बाजूला ठेवून शिवसेनेचा धनुष्यबाण आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विकास कामांचा धडाका पाहून उचलला. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांनी कोल गावात अनेक भूमिपूजन आणि उद्घाटन पार पाडली. जवळपास रात्री दीड ते दोन वाजेपर्यंत या परिसरातील नागरिक आपल्या लाडक्या आमदाराची गाणी लावून स्वागत करत होते. तर आमदार गोगावले यांनी राजेवाडी गावात जवळपास चार कोटी रुपयांच्या कामाचं उद्घाटन आणि भूमिपूजन याच दिवशी केलं.
हा इथला का एक पाच मिनिटांनी इथनं निघू हा. तुमच्या तिथं तयारी करा.
आमदार भरतशेठ गोगावले यांच्या स्वागतासाठी राजेवाडी गावातील अनेक महिला आणि पुरुष रात्री अकरा ते बारा वाजेपर्यंत वाट पाहत होते. राजेवाडी गावात आमदार भरतशेठ गोगावले यांचं फटाक्यांच्या आतषबाजीत वाजत गाजत मोठ्या थाटामाटात स्वागत करण्यात आलं. यावेळी राजेवाडी गावातील मुस्लिम भगिनींची मोठ्या संख्येने गर्दी पाहायला मिळाली. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांनी भविष्यात महाडमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास राजेवाडी गावाला कोणताही धोका निर्माण होऊ नये यासाठी संपूर्ण सावित्री नदीपात्रावर राजेवाडी गावच्या हद्दीत गॅजेट वॉल बांधून देणार असल्याचं आश्वासन दिलं. तर राजेवाडी गावाला उद्भवणारी पाण्याची समस्या कायमस्वरूपी दूर करणार असल्याचं देखील आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितलंय. यावेळी बोलत असताना राजेवाडी गावचे रहिवासी झहीर सावंत यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांचं तोंड भरून कौतुक केलं. आमच्यासाठी शिवसेना म्हणजे आमदार भरतशेठ गोगावले. या राज्याला शिवसेनेचे चार मुख्यमंत्री मिळाले, मात्र आम्ही या महाडमध्ये शिवसेना म्हणून आमदार भरतशेठ गोगावले यांच्याकडेच पाहतो. जेव्हापासून आमदार भरतशेठ गोगावले आमदार झाले तेव्हापासून या महाडमध्ये प्रेमाचं राजकारण मिळालं. त्यामुळे येणाऱ्या काळात कितीही कोणीही वल्गना केल्या तरी राजेवाडीतील मुस्लिम समाज हा आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी ठाम उभा राहील अशी ग्वाही गावातील छोटेखानी सभेमध्ये दिले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
जाऊन जेव्हा आम्हाला राजकारण किंवा राजकारण हा माझा विषय नाही, खरं तर मी साहित्यिक आणि आध्यात्मिक माणूस आहे. जेव्हा आम्हाला कळलं की इलेक्शन होतात, आमदार निवडतात, सरपंच येतात वगैरे वगैरे, तेव्हापासून आमचं गाव हा प्युअर काँग्रेसी, अगदी सगळेच जवळजवळ नव्वद टक्के मतदान काँग्रेसना व्हायचं. आम्हाला दुसरं काही माहितीच नव्हतं खरं. नंतर शिवसेनाचा हळूहळू गाजावाजा व्हायला लागला आणि आज तगायत या पक्षाने आम्हाला चार चीफ मिनिस्टर दिले आपल्या महाराष्ट्राला. पण आमच्यासाठी शिवसेना म्हणजे भरतशेठ गोगावले, शिवसेना म्हणजे भरतशेठ गोगावले. कारण यांनी जेव्हा आमचे आमदार झाले प्रथम, तेव्हा शिवसेनेचं सगळं समीकरण बदलून टाकलं आणि त्यांनी प्रेमाचं राजकारण केलं. आज त्यांना जो काय मान, जी काय मर्यादा त्यांना जी काय मिळते, ते त्यांच्या केवळ व्यक्तिमत्वामुळे आम्ही सगळे त्यांच्या जवळ गेलो. उर्दू शायरने काय चांगलं म्हटलंय की दुश्मनों से प्यार होता जाएगा, दुश्मनों से प्यार होता जाएगा, दोस्तों को आजमाते जाइए. तेव्हा जेव्हा आम्ही सगळं काय बघितलं, सगळे पायऱ्या जेव्हा ओलांडल्या, तेव्हा आमचा विकास कसा व्हायचा या दृष्टिकोनातून जेव्हा आमच्या अध्यक्षांनी बऱ्याच काळानंतर त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी कुठलीही द्वेष न बाळगता आमच्याकडे लक्ष द्यायला सुरुवात केलं आणि आता थोडेफार आम्ही गावात चालायला लागलो. तरी आमचे बरेच काही अडचणी आहेत आणि आज तुमच्या सगळ्यांच्या वतीनं साहेब तुम्हाला विनंती करतो, हे बघा बायका आमच्या बाया आमच्या पाच वाजल्यापासून इथं बसलेल्या आहेत तुमची वाट बघत. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे पाणी. पाणी पाजणं हे पुण्य आहे, पुण्याचं काम आहे, पण दुर्दैवाने आम्हाला पाणी प्यायला मिळतं पण ते काय पुरेसं नसतं. हो, पुरे पुरेसं नसतं. तर सर्वप्रथम तुम्ही तो एक प्रश्न सोडवाल अशी इच्छा आहे. तसेच रस्ते वगैरे आपण करताय, तुमचे आभार, पण एवढं फक्त करा की आमचा पाण्याचा हा प्रश्न सोडवून तुम्ही आम्हाला धन्यवाद करायला मोका द्याल असं मला वाटतं.
सगळ्या महिला भगिनींची कारण एवढ्या उशिरा कुठला आमदार पण येऊ शकला नसता आणि एवढ्या उशिरा कुठल्या महिला पण थांबू शकल्या नसत्या. परंतु तुमची अडचण मी दूर करणार आहे आणि माझी अडचण तुम्ही दीड महिन्यात दूर करायची आहे. भाईने आता जे काही सांगितलं, व्यासपीठावर उपस्थित माझे सर्व मान्यवर मंडळी, माझे सर्व मुस्लिम बांधव, माझ्या सर्व मुस्लिम भगिनी, खरोखरच जी काय तुम्हाला पाण्याची अडचण आहे, रस्त्याचा तुम्ही विषय सोडून द्यायचा. पाऊस उघडल्यानंतर हे सगळे रस्ते राहिलेले पण पूर्ण करून देण्याची जबाबदारी माझी राहील. जे आत्तापर्यंत रस्ते आम्ही केलेत, कॉन्ट्रॅक्टर तुमच्या गावातलाच दिलाय, कारण आपला माणूस असला का चांगलं काम करतो, ह्या हेतूने आम्ही त्याला कॉन्ट्रॅक्टर, बरोबर ना, आणि राहिलेले पण तुलाच देतो, पण ते सगळे पूर्ण करायचे व्यवस्थित, कोणाची तक्रार येता कामा नये. आता पाण्याचं पण काम तुलाच दिलंय. म्हणजे एक एक काम मंजूर करताना आम्हाला किती धावपळ करावी लागते हे ठेकेदार आणि हे आमचे पुढारी त्यांना माहिती आहे. आम्ही झुकतं माप ह्या राजेवाडी मोहल्ल्याला दिलेलं आहे, लक्षात ठेवा. ज्या माझ्या भगिनींना पाण्याची जी काही समस्या भेडसावते ती तुम्हाला पहिलं एम I D सीचं फिल्ट्रेशन स्वच्छ पाणी त्याचा कोठा वाढवून देतो पहिला, म्हणजे तुम्हाला पिण्याच्या पाण्याची पातळी वाढेल. आणि जे काय आपण नवीन योजना आत्ता जलजीवनची आणलेली आहे तिच्यामधून तुम्हाला इतर भरपूर पाणी देतो, तुम्हाला परत कोणाला तक्रार करायला लागणार नाही. अशा प्रकारचं तुमचं काम पाण्याचं, रस्त्याचं, तुमच्या कब्रस्तानच्या तिकडे जाण्याची काय अडचण असेल ती, आणि त्याच्यानंतर भविष्यात <clears throat> जे नदीला काही संरक्षण भिंती आम्हाला घ्यायच्या आहेत त्याच्यामध्ये राजावाडीचा पहिला नंबर असणार आहे, तेही तुम्हाला आम्ही सांगू. म्हणजे आपण डोळ्याने सगळ्यांनी पाहिलंय <clears throat> दोन हजार एकवीसचा महापूर हा पुन्हा येऊ नये यासाठी आम्ही काय प्रयत्न करतोय ते फक्त काही ठराविक लोकांनाच माहिती आहे. बिचारे आमच्या महिलांना, सामान्य लोकांना काय तुम्हाला माहिती पडणार आहे. आज दोन वर्ष आला का महापूर?
नाही.
पाणी आलं का तुमच्या गावात?
नाही.
कसं नाही आलं, का नाही आलं, तुम्ही विचारलं का कोणाला? कोणामुळे पाऊस पाणी नाही आलं, पाऊस पडला नाही का?
पडला.
मग पाऊस पडला तर पाणी का नाही आलं याची पण तुम्ही चौकशी करायला पाहिजे ना माझ्या भगिनीने.
हा, तुम्ही केलीत म्हणा म्हणून.
मग तुम्हाला सांगतो, आता असणारे आपले मुख्यमंत्री त्यांच्याकडून एकतीस कोटी रुपये आपण आणलेत आणि संपूर्ण पोलादपूर पासून वाळण असल, वरण असल, शिवतर असल, आमची बिरवाडी असल आणि आपला हा पट्टा खालपर्यंत जेवढा आम्हाला गाळ काढता आला तेवढा काढला. आम्ही तज्ज्ञांना काय सांगितलं, तज्ज्ञ लोक इतर लोक बोलू लागले कसं काय करणार, काय होणार, तर त्यांना आम्ही सुचवलं, बोलो गेले अनेक वर्ष जे काय गाळ येतो, दगड गोटे माती वाळू, आणि ते हळूहळू हळू आमचे ढोव एवढे खोल होते ते सगळे भरत भरत इथपर्यंत आले आणि त्याच्यामुळे पाणी खाली खोल जाईना, वरच्यावर पाणी येऊन मोठं पाणी आलं का आणखीन वरती येतं. मी बोललो पहिले आपण गाळ काढू आणि गाळ काढल्यानंतर आम्हाला कळू द्या <clears throat> त्याच्यावरती किती परिणाम होतोय तो. मंडळी, हिंमत नाही कोणाची बोलायची विरोधकांची की भरतशेठनी काम केलेले ते चुकीचं आहे म्हणून, आणि अधिकारीला पण कोण बोलू शकत नाही आहे. आत्ता पण परत वीस कोटी रुपये अजून मी साहेबांकडनं आणतो, आपल्या मुख्यमंत्र्यांकडनं, आणि हे दोन जुटे सगळा राहिलेला गाळ, आमच्या बिरवाडीमध्ये राहिलेला गाळ हा सगळा तुम्हाला मी काढून देतो. भविष्यात कधीही पाणी तुमच्या गावात शहरामध्ये आमच्याकडे शिरणार नाही, अशा प्रकारचं नियोजन आम्ही करू.